पणन मंत्रालय, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीचा कारभार पाहण्यासाठी अशासकीय समितीची नेमणूक करण्यात आली. सदर अशासकीय समितीच्या अध्यक्षपदी मुख्य प्रशासक म्हणून माननीय विजय नाना राऊत यांची तर प्रशासक म्हणून शाहूराजे संतोष निंबाळकर व ओंकार नानासाहेब धायगुडे यांची निवड करण्यात आली. गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता मुख्य प्रशासक व प्रशासक यांनी आपला पदभार स्वीकारला. त्यानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत व कृषी उत्पन्न बाजार समितीचे बार्शीचे माजी सभापती रणवीर राऊत उपस्थित होते. सदर सत्कार समारंभामध्ये बाजार समितीचे सचिव श्री TA Jagdale व कर्मचारी, बाजार आवारातील सर्व आडते, व्यापारी, हमाल, तोलार, चाळणी कामगार व शेतकरी बांधव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक, माजी नगरसेवक, माजी पंचायत समिती सदस्य व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.